आपण पाहणार आहोत आज 27.3 मधलं पहिलं गणित बघूया. साखरेचा दर 25% वाढला, त्यामुळे खप 15% कमी झाला, तर शेकडा नफा किंवा तोटा किती झाला? 2017ला हा आलेला क्वेश्चन आहे. ठीक आहे. आता साखरेचा दर 25% वाढला आणि त्यामुळे नंतर 15% कमी झाला. आता साखरेचा दर वाढलाय 25% वाढला अगोदर सांगितले, तर अगोदर किती होता 100 आणि त्यामुळे खप पण, खप म्हणजे कमी, 15% कमी झाला. तर कमी व्हायच्या अगोदर तो पण किती होता 100 रुपये. दर पण किती होता 100 आणि खप पण किती होता 100 रुपये. मग यांचा गुणाकार, आता 100 गुणिले 100 इथं आलं यांचं 10,000. ठीक आहे. मग आता नंतर सांगितलं त्यांनी 25% वाढला. आता 100 म्हणल्यावर 125 आणि नंतर सांगितलं की 15% कमी झाला. 15% कमी म्हटल्यावर 100तून 15% कमी बरोबर 85. मग आता यांच्या दोघांचा गुणाकार करायचा. 125 गुणिले 85, 5 5 25, हातचे आले 2, 5 दोन्ही 10 2 12, हातचा आला 1, 5 1 5 आणि हातचा 1 6, 8 पंचे 40 ला 0, हातचे आले 4, 8 दोन्ही 16 4 20, हातचे आले 2, 8 1 8 आणि 2 10. आता यांची करायची बेरीज, इथं 5, इथं 2, 6, 0 आणि 1. आता 125, 25% वाढला आणि 15% कमी झाला, त्याचं उत्तर आलेलं आहे 10,625. म्हणजे आपल्याला अगोदर आलं होतं 10,000 आणि नंतर आलं रेट वाढला, वाढल्यामुळे किती आलं 625, म्हणजे 10,625 मायनस 10,000 आपलं 5 2 6 0 0. नफा किती आला? नफा आला आपल्याला 625 रुपये. ठीक आहे. मग आपल्याला विचारले त्यांनी शेकडा नफा किंवा तोटा किती झाला. आता इथं नफाच झालेला आहे, 10,000 होते अगोदर, नंतर आले 10,625, म्हणजे नफाच झाला. परंतु आता शेकडा काढायचा आहे. मग शेकडा आता निव्वळ नफा आपला 625. आता शेकडा नफा बरोबर, आता शेकडा नफा आपला किती आहे 625. ठीक आहे. आता खरेदी समजा आपली 10,000 रुपये आणि गुणिले 100 रुपये. ठीक आहे. मग आता हे 1 2 2 0 कॅन्सल. ठीक आहे. खाली काय राहिलं आता 625 आणि हे 100. ठीक आहे. आता याला भाग द्यायचा, आता 25 चोक 100, आता 25 दुनी 50, 62 मधून 50 गेले राहिले 12 आणि इकडं 5 आहे म्हणजे 12 आणि 5 125, 25 5 125, म्हणजे आपलं वरती काय राहिलं आता हे 25 आणि हे खाली 4. आता 4 ने 25 ला भाग द्यायचा, 4 1 4, आता 4 4 सखून 24, 1 उरला, आता पॉइंट 1 उरला इथं पॉइंट द्यायचा. आता पॉइंटच्या बदले 1 पाशी येईल 0 म्हणजे 10 झाले. मग परत 4 दुनी 8, आता 8 गेले 2 राहिले, 2 0 पॉइंटच्या बदले 0 20, मग 4 पंचे 20, आपलं उत्तर आहे 6.25. पण कसं आहे नफा आहे हा 6.25 नफा, ऑप्शन नंबर 2. 2 नंबरचं गणित बघूया आपण आता. एक वस्तू 60 रुपयांना विकल्यामुळे काही तोटा होतो, <clears throat> ती वस्तू जर 81 रुपयाला विकली तर तोट्याच्या दुप्पट नफा होतो, तर खरेदी किंमत किती आहे? आता 60 रुपयाला विकल्यामुळे काही तोटा होतो, आपल्याला तोटा दिलेला नाही म्हणून 60 रुपयाला विकल्यामुळे काही म्हटल्यावर एक्स घ्यायचा, ठीक आहे. आणि ती वस्तू जर 81 रुपयाला विकली तर त्या तोट्याच्या 2 पट म्हणजे दुप्पट म्हटल्यावर 2x पट नफा होतो, तर खरेदी किंमत किती रुपये आहे? <clears throat> आता खरेदी किंमत बरोबर 60 अधिक x पहिली आणि त्याच्यानंतर दुसरी खरेदी किंमत हे 81 मायनस 2x. आपल्याला खरेदी किंमत काढायची, नफा दिलेला आहे 2x म्हणून मायनस घेतला आपण, आपल्याला खरेदी किंमत काढायची, ठीक आहे. मग आता 60x 60 अधिक x बरोबर 81 मायनस 2x, ठीक आहे. आता हा x अधिक हा वजा 2x इकडे आल्यावर अधिक 2x बरोबर, आता हे 81 आणि अधिक 60 इकडे आल्यावर होईल वजा 60, ठीक आहे. मग आता 2x आणि हा एक x येईल 3x बरोबर, आता 81 मधून 60 काढायचे, आपण बेरीज करू साईडला. आता इथं आला 1, 8 मधून 6 गेले 2, किती आला आपलं उत्तर 21. मग आता 21 आणि हा 3x म्हणजे हा 3 गुणिला आहे, इकडे आल्यावर होईल भागीला, म्हणजे 21 हे x बरोबर हा 3 जाईल भागिलेमध्ये, मग 3 1 3, 3 7 21, आपलं x बरोबर आलेलं आहे 7. ठीक आहे, आता x बरोबर आपलं आलेलं आहे 7, तर आपल्याला खरेदी किंमत विचारली आहे म्हणून 60 मध्ये मिळवायचं, म्हणजे 60 अधिक 7 बरोबर 67. आपला ऑप्शन नंबर 1. 3 नंबरचं गणित पाहूया आपण आता. एक वस्तू 56 रुपयाला विकल्याने विक्रीच्या 1/7 नफा होतो. जर त्याला खरेदी किमतीवर 20% नफा पाहिजे असेल तर ती वस्तू त्याने केवढ्याला विकावी? आता एक वस्तू 56 रुपयाला विकल्याने 1/7 नफा होतो, म्हणजे नफा झालेला आहे, आपल्याला काढायचे 1/7 म्हटल्यावर गुणिले येईल. ठीक आहे, मग 7 1 7, 7 8 56 आणि 8 गुणिला 1 बरोबर 8 हा आपला झाला नफा. ठीक आहे, मग आता विचारले आपल्याला पुढे, जर त्याला त्या खरेदी किमतीवर, आता खरेदी किमतीवर विचारले, खरेदी किंमत आपल्याला माहित नाही, आपल्याला विक्री किंमत दिलेली आहे, विक्री किंमत मायनस आपल्याला नफा बरोबर आपल्याला येईल खरेदी किंमत. ठीक आहे, आता विक्री किंमत आपली आहे 56 रुपये मायनस नफा आलेला आहे 8 बरोबर. आता 56 मायनस 8 आपले ते 48, म्हणजे खरेदी किंमत झाली 48 रुपये. तर त्या खरेदी किमतीवर 20% नफा पाहिजे असेल तर ती वस्तू केवढ्याला विकते, म्हणजे 48 वर 20% म्हटल्यावर 120 भागिले 100, हा झिरो कॅन्सल, हा झिरो कॅन्सल. आता काय राहिलं वर 48 गुणिले 12 भागिले 10, मग इकडं 48 गुणिले 12, आता 12 आठी 96, हातचे आले 9, आता 12 चौक 48, 48 9 येते 57, म्हणजे आपलं एक तर उत्तर आलेलं आहे 576 भागिले 10. आता छेदात एकच शून्य म्हणून एक घर सोडून फक्त शून्य, आपलं उत्तर आलेलं आहे 57.6 किंवा 60, ऑप्शन नंबर 2. आपण पाहूया आता 4 नंबरचं गणित. आपल्याला काय दिलेलं आहे, दोन वस्तू प्रत्येकी 600 रुपयांना विकल्याने एका खरेदीच्या 9% नफा, 9% नफा व दुसऱ्यात दिलेला आहे 9% तोटा होतो, तर त्या व्यवहारामध्ये किती टक्के नफा अथवा तोटा होईल. आता इथं लक्ष द्या, आपल्याला दोन वस्तू प्रत्येकी म्हणजे ही एक आणि ही एक वस्तू, ही पण 600 रुपयाला आणि ही पण 600 रुपयाला दिली आणि एकात दिले 9% नफा, एकात दिले 9% नफा आणि एकात दिले 9% तोटा, म्हणजे खरेदी किंमत पण सेम आहे आणि नफा आणि तोटा हा पण सेम आहे. तर लक्षात ठेवा, अशा प्रकारच्या गणितात नेहमी तोटाच होत असतो. ठीक आहे, आपलं ऑप्शन तोट्यातच राहणार आहे. ठीक आहे, काही जरी आला असं प्रकारचं गणित असलं, खरेदी किंमत सेम आणि नफा आणि तोटा जरी सेम असला तरी तोटाच होतो. ठीक आहे, मग याला आता सोडवायचं कसं, आपल्याला 9% तोटा आणि 9% नफा दिलेला आहे, म्हणून 9 गुणिले 9 भागिले 100. ठीक आहे, शॉर्टकट मेथडने सोडवायचं. आता 9 गुणिले 9 81 भागिले 100. आता छेदात 2 0 आहे म्हणून 2 घर सोडून अलीकडे पॉईंट, हा 1 2 आणि इथं येईल पॉईंट, आता इथं येईल 0. आपलं उत्तर आलेलं आहे 0.81, पण काय आलेलं आहे तोटा. आपला ऑप्शन नंबर आहे 0.81 तोटा. ठीक आहे, आपण बघूया आता पुढचं गणित, 5 नंबरचं गणित बघूया आपण आता. प्रत्येकी 100 रुपये छापील किमतीची 3 खेळणी शेकडा काही सूट देऊन 260 ला विकली, तर दुकानदाराने या विक्रीमध्ये शेकडा किती टक्के सूट दिलेली आहे. आता 100 रुपये छापील किमतीची 100 रुपये छापील किंमत दिलेली आहे आणि किती खेळणी येते 3 खेळणी, म्हणजे 100 गुणिले 3 300, म्हणजे ती खेळणी झाली 300 रुपयाची, म्हणजे त्याने घेतली केवढ्या ती 300 रुपयाची खेळणी. शेकडा काही सूट देऊन, शेकडा काही सूट देऊन विकली, म्हणजे 300 रुपयाची खेळणी काही सूट देऊन विकली, म्हणजे आपल्याला विक्री किंमत खरेदी मायनस विक्री किंमत बरोबर, आता आपल्याला सूट काढायची, सूट आता 300 मायनस 260 बरोबर 40, हे काय झालं आपली सूट, 40 सूट देऊन सनी विकली. विक्रीमध्ये शेकडा किती टक्के सूट दिली, आता ही 40 सूट दिलेली आहे पण आपल्याला याचा शेकडा काढायचा, 100 रुपयाला किती टक्के सूट दिली. ठीक आहे, म्हणून 40 भागिले आता खरेदी आहे 300 गुणिले 100, हा 1 2 1 2 0 0 कॅन्सल झाले. आता वरती राहिलं 40 छेद 3, ठीक आहे, आता 3 ने 40 ला जर भागलं तर आपलं ऑप्शन नंबर 1 2 3 मधलं कोणतंही येत नाही. आपलं ऑप्शन नंबर 13.1/3 हे येतंय का बघू आपण. आता 3 गुणिले 13, 13 त्रिक 39 आणि हा एक इथं असतो गुणाकार, इथं असते बेरीज, म्हणजे 13 त्रिक 39 आणि हा एक 40, म्हणून 40 आणि छेद जशाला तसा असतो 40/3 म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे 40/3. यालाच कसं लिहायचं, पूर्णांक युक्त अपूर्णांकात 13.1/3 असं. 27.3 मधला आपण शेवटचं गणित बघणार आहोत. एका दुकानदाराने 1200 रुपयाला एक याप्रमाणे 10 शेळ्या खरेदी केल्या, त्यापैकी 3 शेळ्या 20% नफ्याने विकल्या. लक्ष द्या आता, तर 1200 रुपयाला एक म्हणजे ही खरेदी किंमत असेल त्यांची. ठीक आहे, इथं आपण लिहू खरेदी किंमत बरोबर. आता 1200 रुपयाला एक, तर 10 शेळ्या म्हणजे 1200 गुणिले 10 बरोबर येईल आपलं 12,000. ही झाली आपली खरेदी किंमत. तर त्यापैकी 3 शेळ्या त्यांनी 20% नफ्याने विकल्या. आता 3 शेळ्या बरोबर 20% म्हटल्यावर अगोदर कसं 12,000वर आपलं 1200 रुपयावर 20% नफा घेतला भागिले 100, हा झिरो कॅन्सल, हा झिरो, हा एक, हा एक. आता बरोबर काय राहिलं आपलं 120 गुणिले 12 बरोबर. आता यांचा गुणाकार करायचा, 12 गुणिले 0, 12 0 0, 12 गुणी 24, हातचे आले 2, 12 1 12, हातचे 2 14. ठीक आहे, आता हे 3 शेळ्या सांगितलं होतं आपण, हे फक्त नफ्यात काढलंय 120% नफा एका शेळीचा. आपल्याला आता 3 शेळ्या काढायचं, एका शेळीचा आलेले 1440. आता 3 शेळ्या म्हटल्यावर 3 गुणिले करायचं बरोबर. आता 3 0 0, 3 चौक 12, हातचा आला 1, 3 चौक 12 आणि हातचा 1 13, परत हातचा 1 आणि 3 1 3 आणि हातचा 1 4, म्हणजे 3 शेळ्यांची बरोबर किंमत आपल्याला किती आलेली आहे 4320 रुपये. तर आपल्याला त्यांनी सांगितलंय 2 शेळ्या मेल्या आणि उरलेल्या शेळ्या प्रत्येकी केवढ्यास विकाव्या, म्हणजे एकंदरीत 6% नफा होईल. तर आता एकंदरीत 6% नफा, एकंदरीत किंमत आलेली होती त्यांची 12,000. मग आपल्याला एकंदरीत किमतीवर, हे एकंदरीत किमतीवर 6% नफा घ्यायचा आहे भागिले 100, हे 2 झिरो कॅन्सल, हे 2 झिरो कॅन्सल बरोबर. आता इथं काय राहिलं आपलं 120 गुणिले 106, इकडे गुणाकार करू आपण. 120 गुणिले 106, 6 0 0 सैन दोन्ही 12 हातचाला 1, 6 1 6 आणि 1 7, 0 0 0 0 इथं परत 1 0 0 बे 1 बे आणि 1 1 1. आता हा 0 2 इथं 0 आहे, 7 इथं 2 इथं 1. ठीक आहे. आता एकंदरीत सगळ्या 6% नफा किती आला आपला? बरोबर 12,720. ठीक आहे. मग आता त्यातून आपल्याला विचारलंय की एकंदरीत शेळ्यांचा प्रत्येकी नफा किती घ्यावा, केवढ्यास विकावा. ठीक आहे. मग आपल्याला तर हे पूर्ण 10 शेळ्यांची किंमत आलेली आहे 12,720 रुपये. मग आता त्यातून आपल्याला 3 शेळ्याची किंमत काढायची, बरोबर 4,320 रुपये मायनस हा 0 0, 7तून 3 गेले 4 आणि 12तून 4 गेले 8. ठीक आहे. म्हणजे उरलेल्या शेळ्यांची किंमत किती आली आपल्याला? 8,400 रुपये. तर शेळ्या किती उरल्या? आता 3 विकल्या, 3 शेळ्या विकल्या आणि 2 शेळ्या मेल्या, म्हणजे 5 कॅन्सल झाल्या. 10 शेळ्या होत्या, 10 मधल्या 5 गेल्या, आता राहिल्या 5, म्हणून याला भागिले 5 करायचंय. आता भागिले 5 का करायचंय? आपल्याला काय विचारलं त्यांनी? उरलेल्या शेळ्या प्रत्येकी केवढ्यास विकाया, प्रत्येकी म्हणजे एक शेळी केवढ्यास विका. आता आपल्याला सगळ्या शेळ्यांची किंमत आलेली 8,400, 5 शेळ्यांची. आपल्याला एक शेळीची किंमत काढायची म्हणून 5 ने 8,400 ला भागायचंय. मग 5 1 5, इथं 5 1 5, 3 उरले, इकडे झाले 34, 5 सख 30, 4 उरले, इकडे झाले 40, 5 8 40 आणि हा 0 जशाला तसा. म्हणजे प्रत्येकी शेळी 1680 रुपयेला विकावी. आपलं फायनल आन्सर ऑप्शन नंबर 3.